अंबाजोगाई सहकारी साखर कारखाना ते लोखंडी सावरगाव रोडवर असलेल्या श्रीपतरायवाडी येथे दिनांक 22/4/2025 ते 29/4/2025 दरम्यान गेल्या 70 वर्षाची परंपरा कायम ठेवत मौजे श्रीपतरायवाडीच्या आदर्श सरपंच सौ सुमनताई मनोहर पवार व सरपंच पुत्र श्री गोवर्धन मनोहर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ग्रामस्थांनी अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमंत भागवत कथाचे सुंदर नियोजन आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांचे दररोज कीर्तन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडत होता. तर भागवत कथा दररोज दुपारी 2 ते 5 या वेळेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध कथाकार हरिभक्त पारायण श्री प्रकाश महाराज साठे यांच्या अमृतवाणीतून कथेसोबतच कथेतील पात्र नाट्यमय स्वरूपात दाखवल्याबद्दल सर्व भाविकांनी ही कथा मोठ्या उत्साहात श्रवण केली. संपूर्ण गावकऱ्याच्या एकजुटीमुळेच श्रीपतरायवाडी येथील अखंड हरिनाम सप्ताह हा ऐतिहासिक ठरला व सर्वांचे आभार सरपंच सौ सुमनताई मनोहरराव पवार यांच्यासह अखंड हरिनाम समितीने मानले आहेत. अंबाजोगाई दर्शन बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.
नारळी काला झालेली वाटत नाही, बरोबर आहे का नाही? कृष्णा तुला मी ताकीद करते, घरी कुणाच्या जाऊ नको रे. गवळ्या घरी कोबाट उठला, माठ तयाची फोडू नको रे. गवळण मी त्यांच्याकडल्याच माणसानं म्हणलेली, लक्षात आलं का नाही?
थोडक्यात याचा अर्थ एवढाच आहे काय की कृष्णाला समजावून सांगण्याचा यशोदेनं प्रयत्न केला.
सुमनताई पवार, आपल्या मार्गदर्शनाखाली श्रीपतरायवाडी येथे अतिशय सुंदर अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमंत भागवत कथा संपन्न झाली.
हा.
खूप छान नियोजन होतं आपल्या सर्व सहकार्याचं, आपल्या गावकऱ्यांचं. आपणास काय वाटतंय?
आपणास आनंदी आनंद झाला. 7 दिवस झालं सप्ताह चालू होता. 7 दिवस भागवत कथा केली, त्याच्यात आनंदी आनंद केला आणि आनंदी आनंद आठवायला. ह्याच्या पुढे पुन्हा आणखीन एक वेळेस दोन वेळेस जर आपल्याकडं आला कार्यक्रम तर आपण असाच आनंद लुटून घेऊ आणि सगळे गावकरी मंडळ कार्यक्रमाला थांबवून घेऊ.
जवळपास 70 वर्षाची परंपरा आपल्या गावची आहे अखंड हरिनाम सप्ताहाची.
हां.
आतापर्यंत जेवढे सप्ते झाले, जेवढ्या कथा झाल्या, तर या वर्षीची सप्ताह अतिशय नियोजन खूप चांगलं होतं.
हं. सगळ्या अति कधी झालं नाही असा अति नियोजन केलं, आपल्या स्वखर्चाने केलं आणि शेवट लागन ती सुद्धा देण्यास आपण तयार होते.
आपण समाधानी आहात?
आपण समाधानी आहेत, आपण आनंदी आनंद आहेत. यावर्षी जसं लोकांनी सहकार्य केलं तसं 69 वर्ष झालं पाठीमागून कधी सप्ताह असा झाला नव्हता. इथून पुढे पण आम्ही असा सप्ताह करू आणि असं गावकरी मंडळानं सहकार्य करावं. आणि मी सुमन मनोहर पवार सरपंच ताई बोलते.
काही सप्ताह यावर्षी खूप छान झाला, काय वाटतं आपणास?
खूप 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 छान झाला, आनंद वाटतं, सहकार्य वाटतं. महिला मंडळ, पुरुष मंडळ असा सप्ताह व्हावा असं माझी इच्छा आहे. आपण भजनी मंडळ, गावकरी मंडळ, पुरुष मंडळ एवढं गायकी सुंदर आपण गायला आहे, आपल्याला आनंद आनंद वाटला, आनंद लुटला. असं प्रेम सहकार्य आग्रह केलं गावकरी मंडळांनी, गावातल्या मंडळांनी, पुरुषांनी सहकार्य केलं, आनंद लुटला. खूप खूप आपल्याला आनंद छान झाला.
गेल्या 22 तारखेपासून ते 29 तारखेपर्यंत आमच्या गावामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू होता. आज या सप्त्याची सांगता झालेली आहे. श्रीमद भागवत गीतेचं या ठिकाणी आयोजन केलेलं होतं. तर यासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध भागवत कथाकार साठे महाराज होते. यांनी खूप छान त्यांच्या वाणीतून भागवत या ठिकाणी आम्हाला सांगितले. या अगोदर भागवत कथेचं कथा झाल्या होत्या, पण या वर्षीच्या कथेचं नवीन एक सांगण्यात येईल की या वर्षी जे पात्र आहेत ते पात्र रेखाटले गेले होते. वेशभूषेमध्ये श्रीकृष्ण असतील, यशोदामय्या असेल किंवा वेगवेगळे कृष्ण असतील, सुदामा असतील, प्रत्यक्षात पात्र पाहायला भेटले. म्युझिक सिस्टीम पण छान होती आणि गावातील जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. श्रीपितराय वाडी गावामध्ये सर्वजण गावकरी सहकार्य करतात आणि या पुढेही ही आता 69वं वर्ष आहे, यापुढेही गावातील सर्वांनी सहकार्य करावे आणि करतील अशी मी आशा व्यक्त करते. Thank you.
7 दिवस आम्ही आनंद लुटला, आनंद आनंद वाटला, चांगला ऐकावं वाटलं, चांगला सप्ताह झाला, आनंद लुटला, चांगली नम्र विनंती. पुढे पण असाच आनंद व्हावा, सगळ्याला ऐकाय भेटावा, आनंद व्हावा.
मी आराधी मंडळात पण सध्या सहभाग घेते. कार्यक्रम कुठलेही मी कार्यक्रम सहकार्य करते आणि काकड्याला पण जागराला पण आम्ही सहकार्य महिला मंडळांनी केलेले आहे. त्या ठिकाणी सप्ताही जोरदार झालेला आहे. भागवत कथा महाराज जे होते ते लईच गाजलेले. त्या महाराजांनी खूप खूप आनंदानं छान पण सांगितले भागवत.
यावर्षी अखंड हरिनाम सप्ताह व श्रीमद भागवत कथा याचे श्रीपतरायवाडी ते आयोजन करण्यात आले होते. हा सोहळा अत्यंत उत्साहात चांगल्या पद्धतीत पार पडला. तर याबद्दल आपलं काय मत आहे? राजेंद्र जाधव साहेबांना मी विचारतो की या सप्त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी जे चालू असलेला आमचा अखंड हरिनाम सप्ताह गेली 69 वर्षे आणि प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी जे आयोजन केलं होतं, अतिशय सुंदर अशा प्रकारची भागवत कथा आणि सुंदर अशा प्रकारचे सर्व महाराजांचे प्रसिद्ध महाराष्ट्रातील सर्व नामांकित महाराज या ठिकाणी उपस्थित होते. भागवत कथा जे महाराष्ट्राचं वैभव, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध भागवतकार प्रकाश महाराज साठे यांच्या अमृतवाणीमधून भागवत कथा सर्व श्रोत्यांनी या ठिकाणी श्रवण केलेली आहे आणि त्यांचंच या ठिकाणी आनंद सोहळ्यामध्ये या ठिकाणी संपन्न झालं. सर्व लहान थोर बालगोपाळ, सर्व महिला पुरुष, पंचक्रोशीतील सर्व श्रोत्यांनी, भाविक भक्तांनी याचा आनंदामध्ये लाभ घेतला आणि आमचं श्रीपतरायवाडी एक आनंदमय वातावरण तयार झालं. आमच्या सर्व ग्रामस्थातर्फे आलेल्या सर्व भाविक भक्तांचे, सर्व महाराज मंडळींचे, प्रकाश महाराजांचे व सर्व लहान थोर मंडळीचे खूप खूप अभिनंदन, त्यांचे खूप खूप धन्यवाद. इथून पुढे सुद्धा असंच सहकार्य आपण या ठिकाणी करावं असं पुनश्च एकदा आपलं सर्वांच्या वतीनं, आमच्या गावाच्या वतीनं पुनश्च एकदा अभिवादन किंवा त्यांना त्या ठिकाणी विवेचन करतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप धन्यवाद देऊन याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक साधू जाधव, हा जो सप्ताहाचा कार्यक्रम पार पडला याबद्दल तुम्हाला कसे वाटते?
यावर्षीच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये विशेष म्हणजे जे साठे महाराज होते त्यांनी प्रत्यक्ष आमच्या गावामुळे गोकुळ आणि द्वारका प्रत्येकजण तर आमच्या गावातील किंवा परिसरासरी द्वारकेला भेट देऊ शकत नाही, पण साठे महाराजाच्या कथेमध्ये त्यांनी आम्हाला खरंच प्रत्यक्ष द्वारकेत गेल्यासारखा भास झाला. आणि यावर्षी विशेष म्हणजे आमच्या गावातील महिलांनी आणि परिसरातील महिलांनी भरपूर सहकार्य करून अगदी गावातील प्रत्येक महिलेने ह्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्टरित्या पार पडला. याबद्दल सर्व महिलांचे आणि गावातील सर्व लोकांचे जाहीर आभार मानून या कार्यक्रमाची आज अतिशय उत्साह आणि आनंदामध्ये सांगता होत आहे.
7 दिवसापासून आपल्या गावामध्ये भागवत कथेचं आयोजन करून पूर्ण कथा ही जिवंत करण्याचं काम करून सर्व पंचक्रोशीतील महिलांना, नागरिकांना आणि भाविकांना उत्कृष्ट करून कार्यक्रम पार पडला, याबद्दल आपल्याला कसे वाटते?
आम्ही असं नियोजन केलं होतं, भागवत कथेला वेगळेच माणसं आणि कीर्तनाला वेगळेच माणसं आणि हरिपाठाला वेगळेच माणसं आणि काकड्याचं पण नियोजन केलं होतं. हे काकडा तुझी तू बघ, जागर आमच्या आम्ही बघूत, असं आज नियोजन आम्ही केलं होतं. आम्ही कुठलीही अडचण भासू दिली नाही. कोणीही माणूस म्हटलं की आमचा असा कार्यक्रम झाला नाही असं नाही, सगळं खुशीत माणसं, सगळे काकडेवाले खुशीत, आपण बाहेरून आलेली माणसं हरिपाठा जागराला खुशीत, त्यांच्यामुळे सगळं नियोजन आम्ही लावलं तसं.
सगळा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, याबद्दल सरपंच पुत्र तथा सामाजिक कार्यकर्ते गोवर्धन पवार आपणास कसं वाटते?
एकच मनात जिद्द धरली होती, ना भूतो ना भविष्यते असा अखंड हरिनाम सप्ताह पार पाडायचा आहे. ही जिद्द मनात धरून महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रकाश महाराज साठे यांची भागवत कथा ठेवली, काल्याचे कीर्तन ठेवले, टोटल प्रसिद्ध कीर्तनकार ठेवले आणि आनंद आनंद उत्सव साजरा करीत करीत जो पंचक्रोशीत कधीही न असा सप्ताह न झाला त्या पद्धतीने आम्ही त्याच्यापेक्षा उत्कृष्ट पद्धतीने सप्ताह पार पडलेला आहे.
अशा आनंद आजपर्यंत मागून कवा झालाही नव्हता अन आता पुढे होईन का ना होईन हे काय सांगता येत नाही. यावर्षी सप्ताह असा उगाच जोरात खणखण झाला. साऱ्या भजनी मंडळांनी साथ दिली, महाराज लोकांनी साथ दिली, साऱ्या गायनाचार्य पुरुषिक ह्याच्यातले सारे गायनाचार्य हे आलते. आज काल्याचा कार्यक्रम पार पडला.
जो 22 तारखेपासून चालू असलेला सप्ताह अखंड हरिनाम सप्ताह आज या ठिकाणी त्याची सांगता होत आहे. आज त्याचं काल्याचं कीर्तन ज्यांच्या अमृतवाणीमधून झालं असे महाराष्ट्राचे प्रसिद्ध कीर्तनकार प्रकाश महाराज साठे यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी संपन्न झालं. सगळ्या गावांचं सहकार्य, सर्वांची एकजूट आणि सर्व बालगोपाळ, लहान थोर, महिला पुरुष मंडळी ह्यांनी केलेलं सहकार्य याच्यामुळे हे शक्य झालं. गाव एकत्र झालं तर काय करू शकतं त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आमच्या श्रीपतरायवाडीचा 2025चा अखंड हरिनाम सप्ताह. ह्यांनी प्रत्येकानं लावलेली हजेरी, प्रत्येकाचं योगदान आणि आनंदी आनंद प्रत्येक घरामध्ये या ठिकाणी नांदला, आपण पाहण्यासाठी मिळाला आणि त्याचा आनंद आम्ही सुद्धा घेतला. आणि विशेष म्हणजे या भागवत कथेमध्ये जे प्रकाश महाराजांनी प्रत्येक दिवशी प्रत्येक पात्र जिवंत रूपामध्ये या ठिकाणी श्रोत्यांना दाखवण्याचं काम केलं ते अप्रतिम होतं. कारण ते डोळ्यासमोरचं चित्र काल्पनिक आणि प्रत्यक्ष ह्याच्यामध्ये खूप जमीन आसमानचा फरक या ठिकाणी असतो. आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये नंदबाबा आणि यशोदा माता श्रीकन्याला भूमिका साकारण्याची संधी मिळाली. आम्हाला सुद्धा वाटलं आम्ही गोकुळामध्येच आहोत, नंदराजा ज्या ठिकाणी वास्तव्य करीत होतो तिथंच आम्ही आहोत आणि स्वतः नंद राजा या ठिकाणी आम्ही बनलो. ही आनंद वेगळाच आहे. आणि कितीही कुठेही तुम्ही पैसे कमवले, पैसे खर्च मिळत नाही, त्याला आनंद योगायोग लागतो आणि तो आनंद घेता आला पाहिजे. तर ह्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे श्रीपतरायवाडीचा अखंड हरिनाम सप्ताह. पुनश्च एकदा आम्ही सर्व ग्रामस्थ, आलेल्या सर्व मंडळींचे, आलेल्या सर्व महाराज मंडळीचे, भजनी मंडळींचे व श्रोत्यांचे, भाविक भक्तांचे हार्दिक अभिनंदन व्यक्त करतो. याही पुढं येणाऱ्या पुढच्या वर्षी किंवा येणारा पुढचा काळ सुद्धा या ठिकाणी त्यांचं सहकार्य करू असा या ठिकाणी जाहीर आशा व्यक्त करतो. आणि विशेष करून जो आमचा अखंड हरिनाम सप्ताह गेली 7 दिवस चालू आहे, सुंदर दर्शन, सुंदर सोहळा, फक्त एक गावापुरता मर्यादित न राहता महाराष्ट्राला दाखवण्याचं काम ज्यांनी केलं ते अंबाजोगाई दर्शनचे सन्माननीय आमचे स्नेही सतीशजी मोरे सर यांचं सुद्धा हार्दिक अभिनंदन. स्वतः येऊन हे सगळं चित्रीकरण त्यांनी टिपण्याचं काम केलं, सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या महाराष्ट्राला दर्शन या सप्ताहाचं त्यांनी करण्याचं काम केलं. त्यांचं व त्यांच्या सर्व टीमचं, पत्रकार बंधू मुस्ताफा सर असतील, दस्तगीर भाई असतील किंवा त्यांची सर्व टीम असेल, त्यांचं पुनश्च एकदा आम्ही श्रीपतरायवाडी सर्व ग्रामस्थातर्फे जाहीर आभार व्यक्त करतो आणि त्यांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च एकदा शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.